बायकांमध्ये मी म्हणेल थोडी जास्त असते, कारण घरातली इतकी कामं असतात की गुडघे दुखतायत तर ते दुखणारच आहेत हे समजून त्यांचं अविरतपणे काम चालू असतं. स्त्रियांना पुरुषांच्या तुलनेत हा त्रास जास्त आहे असं तुम्हाला वाटतं का, आणि त्यामागे काय कारण, म्हणजे रोजची किचनमधली कामं की अजून काही?
हे शंभर टक्के खरं आहे की स्त्रियांना पुरुषांपेक्षा जास्त गुडघेदुखी होते आणि त्याला काही कारणं आहेत.
हं.
एक म्हणजे बायकांमध्ये ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होणं हा प्रकार जास्त असतो.
हं.
साधारण एक पंचेचाळीशी आली की आपल्याला मेनोपॉज सुरू होतो. पंचेचाळीस ते पन्नासच्या रेंजमध्ये आपल्या पिरियड्स थांबतात आणि त्याच्यानंतर तुमच्या शरीरामध्ये जे हार्मोनल चेंजेस होतात त्यामुळे तुमच्या हाडांमध्ये ठिसूळपणा वाढतो.
हं.
दुसरं, बायका नॉर्मली ज्या असतात त्या बऱ्याचशा ओव्हरवेट असतात ऑन अन ॲव्हरेज.
हं.
आणि आता हल्ली हा I cannot generalise that, पण बऱ्याचशा वेळेला वजन जास्त असेल तर गुडघ्यावरती लोड जास्त येऊन तुम्हाला नॉर्मल जो संधिवात आहे तो जास्त वाढू शकतो.
हं. हं, हं.
तिसरी गोष्ट, बायकांना बरंच फिजिकल घरी काम असतं. आता आता तेवढं होणार नाही, पण पूर्वी जमिनीवरतीच कामं असायची, जेव्हा खालीवर खालीवर करायच्या.
हं.
म्हणजे आता ज्या बायका साठी सत्तरीला आलेल्या आहेत, तीस वर्षापूर्वी बरंचसं काम जमिनीवर असायचं.
हं.
आता आपल्याकडे ओटे वगैरे सगळे सर्रास आहेत, त्यामुळे आपल्याला खाली बसून जमिनीवरती बसून ते पाटावरती हे करायला लागत नाही.
हं.
पण पूर्वी जेव्हा जमिनीवर सतत काम करायला लागायचं, बस उठ करायला लागली, तेव्हा ऑटोमॅटिकली गुडघे जास्त खराब व्हायचे.
हं.
या तीन कारणामुळे नॉर्मली बायकांना संधिवात जास्त असतो. शिवाय दुसरा एक संधिवाताचा महत्त्वाचा भाग आहे की रुमॅटॉइड आर्थरायटिस.
हं.
म्हणजे एक असतो ऑस्टिओ आर्थरायटिस ज्याच्यात वयाप्रमाणे सांधे खराब होतात, दुसरा रुमॅटॉइड आर्थरायटिस जो साधारण बायकांना जास्त होतो.
हं.
नव्वद टक्के आर ए रुमॅटॉइड आर्थरायटिसचे पेशंट बायका असतात.
हं.
आणि त्यामुळे ओव्हरऑल तुम्ही बघितलं तर आमच्याकडे येणाऱ्या knee replacement करून घेणाऱ्या शंभरपैकी ऐंशी ते पंच्याऐंशी पेशंट बायका असतात.
नक्कीच. आणि
त्यामुळे त्यांना एक्स्ट्रा काळजी घेणं जास्त जरुरीचं आहे, कारण ते जर घेतली नाही तर तुमची साधारण एक पंचेचाळीस उलटली की बऱ्याचशा बायकांना गुडघेदुखीचा त्रास खूप वाढू शकतो.
हं. हं.